मध्ये आज नृत्य करताना एक बड्या बापाचा मुलगा पाहायला मिळाला, काय प्रतिक्रिया आहे?
आम्ही स्वतः देऊया. आम्हाला
आपण पाहू शकतो या ठिकाणी
या ठिकाणी रोहिणी खडसे आहेत, त्यांना पोलीस जे आहेत त्या ताब्यात घेत असल्याचं पाहायला मिळते आहे. गोंधळाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वातावरण निर्माण झालेलं आहे. अचानक रोहिणी खडसे आणि काही महिला कार्यकर्त्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि शक्ती कायदा झाला पाहिजे, जागतिक महिला दिवस आहे आणि त्या अनुषंगाने महिलावर होणारे जे अत्याचार आहेत त्याला वाचा फोडण्यासाठी म्हणून त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी ज्या आहेत त्या रोहिणी खडसे यांना पोलिसांच्या गाडीत टाकत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. एकंदरीतच या ठिकाणी गोंधळाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. अचानक ह्या महिला या ठिकाणी आल्या होत्या आणि हातामध्ये काही बॅनर सुद्धा घेतलेले होते. शक्ती कायदा झाला पाहिजे, त्याचबरोबर महिलावर होणारे जे अत्याचार आहेत ते रोखण्यात आले पाहिजे, अशा प्रकारची ही मागणी होती आणि त्यासाठी आल्यानंतर या ठिकाणी घोषणाबाजी सुद्धा केलेली आहे. एकंदरीतच या ठिकाणी पोलिसांना सुद्धा या गोष्टीची माहिती नव्हती. ह्या महिला आल्या, घोषणाबाजी करायला सुरुवात केली, हातात काही बॅनर सुद्धा होते आणि या ठिकाणी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी मग महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलावलं आणि आता ताब्यात घेत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पोलिसांची ही गाडी आहे. या ठिकाणी काही महिला कर्मचारी ज्या आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आपण बघू शकता पोलिसांची गाडी आहे. सगळ्या महिलांना यामध्ये गाडीत भरण्यात आलेलं आहे आणि आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणार आहेत. या ठिकाणी ज्या महिलांना गाडीत बसवलेलं आहे त्या घोषणाबाजी करत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. आपण बघू शकता या ठिकाणी की अशा प्रकारचा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अचानक या महिला आल्यामुळे पोलिसांना सुद्धा याची माहिती नव्हती आणि हातामध्ये बॅनर घेऊन या ठिकाणी या महिला या ठिकाणी आल्या होत्या आणि घोषणाबाजी करत असल्याचं पाहायला मिळते आहे. तर आता पोलिसांनी मात्र या सर्व महिलांना ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल Manoj कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.
सह्याद्रीबाहेर रोहिणी खडसेंच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आता रोहिणी खडसेंसह इतर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.